नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
बारावी बोर्ड परीक्षा सुरू, काही विद्यार्थी टेन्शनमध्ये, काही जिद्दीने सामोरे. राज्यभरात आजपासून बारावीच्या बोर्ड परीक्षा सुरू झाल्या असून शाहू दयानंद हायस्कूल व ज्युनियर कॉलेज परीक्षा केंद्रावरही सकाळपासून विद्यार्थी परीक्षा देण्यासाठी हजर होते. काही विद्यार्थी आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरे जाताना दिसले, तर काही विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर टेन्शन स्पष्ट जाणवत होते. विद्यार्थ्यांचे पालक त्यांना शेवटच्या क्षणी मार्गदर्शन करताना दिसले. पालक मदन धर्माधिकारी म्हणाले,
मी नातवाची बारी बारावीची परीक्षा चालू आहे, त्याला सोडायला आलो होतो. ब मुलांच्या ह्याच्यावरचं टेन्शन पाहिलं, त्यांना समजावून सांगितलं की हे रेग्युलर रुटीनमधले असतं लाईफमध्ये. This is not the last exam. पुढे बराच एक्झाम, बि बिना टेन्शन घेता तुम्ही फक्त पेपर लिहित चला, कसलंही टेन्शन घेऊ नका. आणि वातावरणही सुं खूप सुंदर आहे इथलं, त्यामुळे आणि मित्रांच्या बरोबर आज जा, त्यामुळे तुम्हाला मोकळेपणा मिळेल. त्यामुळे माझ्या नाताने त्याप्रमाणेच केलं, हसत खेळत मी त्याला मी आहे बघू थांब थांबू नकोस, फक्त मित्रांच्यावर तू एन्जॉय कर, just go inside and write your, कुठलंही डोक्यात टेन्शन न घेता तू पेपर लिहे. इतक्या मोकळ्या वातावरणामध्ये मी त्यालाही त्या मुलांच्यावर आज पाठवले.
परीक्षा म्हटल्यावर टेन्शन असतेच, पण आत्मविश्वास ठेवल्यास यश नक्की मिळते. मुलांना सकारात्मक राहण्याचा सल्ला दिला आहे. पहिल्या दिवशीच्या परीक्षेसाठी विद्यार्थ्यांनी वेळेआधीच केंद्रावर हजेरी लावली. काही जण पुस्तकाच्या शेवटच्या महत्त्वाच्या टिपा वाचण्यात गुंग होते, तर काही मित्रांसोबत शांत वातावरणात चर्चा करत होते. परीक्षा सुरळीत पार पडण्यासाठी परीक्षा केंद्रावर कडक नियम लागू करण्यात आले होते. कॉपीमुक्त अभियानांतर्गत कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार होऊ नये यासाठी प्रत्येक विद्यार्थ्यांची कसून तपासणी करूनच त्यांना परीक्षा केंद्रात सोडण्यात आले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.